चला गाडी तर आले आहे, बसायला भेटते की नाही माहिती नाही. सावर्ड्याला गाडी आली आहे सात वाजून पस्तीस मिनिटाने. हो नी हां उठली. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आपण आहोत घराकडे. या ट्रिपमध्ये घराजवळची आवरावर झाली, वेल्डिंगचं काम झाली, पुढची पाठची पडवी आपली झालेली आहे आणि आता मुंबईला जायची वेळ झाली आहे. म्हणजे आपण उद्या सकाळी निघतो आहे. सकाळची आपली जी रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे त्या गाडीने आपण चाललेलो आहे मुंबईला. तर संध्याकाळची वेळ आहे, म्हटलं एकदा घराजवळून अपडेट द्यावा. तर मंडळी आपली पुढची पडवी बघितलं काम वगैरे, तर पुढची पडवी झालेली आहे आणि पाठची पडवी पण आहे ती व्यवस्थितरित्या झालेली आहे. तर मेन जे पडव्यांचं काम होतं ते झालं आहे. हे बघा, आता जेव्हा मुंबईवरून येईन तेव्हा संडास बाथरूम आहे ना, त्याची असा क्रॉस होता ना पत्रा, तो पत्रा पण काढून टाकला आहे. तर त्याची ती लेवलिंग करून आहे ना, त्यावर आपल्या सिमेंट शीट टाकायचे आहेत. इकडे एक एक फाडी चढवायची आहे, म्हणजे तो जो आपल्याला लेवल आहे ना ती लेवल व्यवस्थित मिळेल. स्लॅब व्यवस्थित राहावा म्हणून आपण इकडे कागद टाकला आहे. हा बघा, या बाजूला पूर्ण आपण कागद टाकला आहे. तर आता पाणी साचायचा काय तसा प्रश्न नाही. इथे थोडंसं पाणी साचतंय खरं, पण ते जाईल निघून. इकडून असं पाणी सटकलं तर निघून जाईल, बाकी कुठे पाणी असं साचत नाही आहे. तर असं स्लॅबची पण व्यवस्था केलेली आहे, म्हणजे स्लॅबवरती पाणी साचायचा काय आता प्रश्न नाही आहे. तर असं सगळं आता घराजवळचं काम सगळं आवरलेलं आहे. गावाकडे पाऊस पण सुरू झाला आहे. हा बघा, रिमझिम रिमझिम पडतो आहे आणि धुकं वगैरे व्यवस्थित आलं आहे. मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं. बरेच दिवस मंडळी गावाला राहिल्यानंतर आहे ना गावचंच झाल्यासारखं वाटतं. तर आता मुंबईला जायचं काही मन नाही आहे, पण कामं बघायचे आहेत ऑफिसची, त्यानंतर परत इकडे यावं लागेल. मुंबईला गेलो तर पैसा पाण्याचा प्रॉब्लेम होईल सगळा, तर निघायला लागेल. तर चला मंडळी, सकाळी निघायचं आपल्याला इथून रिक्षाने संगमेश्वर आणि संगमेश्वरवरून सकाळी सहा वाजून दहा मिनिटाची गाडी येते, तर सव्वा सहा साडेसहापर्यंत येते. त्या गाडीने निघायचं आहे मुंबईला. चला मंडळी, निघूया आता घराकडे. जरा फ्रेश वगैरे पण व्हायचं आहे.
गावाला आलो की आता घराची कामं आहेत म्हणून, नाही तर जास्त वेळ तर आमचा ओढ्यात, जंगलात, नदीत जास्त असतो. अरे चला, सव्वा पाच वाजले.
Hi, good morning.
Good morning.
Good morning.
आम्ही आपली रिक्षावर वाट बघतोय. मग
चलो
चलो चलो पटापट
चलो गाईस,
चला. आपण
छत्री ले ले.
छत्री घेतलेस? होय होय,
बाबू निघालास तू?
चला या.
चल
हा चल,
चल बाय.
बाय बाय.
करतो फोन करतो.
हा हा
हां चल
चल ग.
हा हा बा टोपी घाल
हा.
चला. गणपती बाप्पा,
हो
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
चला, इकडे शांती मामी आहे, दादा आहे आणि दोघे चिल्ले पिल्ले.
चलो गाईस, सव्वा पाच झाले.
चला निघूया संगमेश्वर Station direct. सव्वा पाच झाले, गाडी आहे सव्वा सहाची.
बरोबर टायमिंग आहे.
हो वेळ येतो. चला मंडळी, संगमेश्वरला आलेला आहे. गर्दी आज भरपूर आहे, बसायला भेटते की नाही माहिती नाही. लाईन बघा किती आहे, तिकीटसाठी लाईन आहे. यू टी एसमधून आपण तिकीट काढू शकतो आहे, तर यू टी एसमधून तिकीट काढलं, लाईन नाही लावलं आहे. तेरावा डबा खास संगमेश्वरसाठी असतो, पण आज भरपूर गर्दी आहे. तुतारी गाडी आली आहे मुंबईवरून, रात्री दादरवरून बारा वाजून पाच मिनिटांनी सुटते. तर आपली गाडी आज अर्धा तास उशीर आहे, रत्नागिरी दिवा पॅसेंजर. तर तुतारी एक नंबरलाच लागले. ही गाडी जाईल, त्याच्यानंतर साधारण पावणे सातच्या आसपास वगैरे गाडी येईल, नाहीतर सहा वाजून दहा मिनिटांनी गाडी आली असते आपली रत्नागिरी दिवा पॅसेंजर. आज उशिरा असल्यामुळं मग आरामात येईल. पावणे सात वाजले, ट्रेनचे अनाऊन्समेंट झाले, त्याची माणसं बघा जे लगभग सुरू झाले. चला गाडी तर आले आहे, बसायला भेटते की नाही माहिती नाही. आहे खाली आहे गाडी, खाली आहे, गर्दी नाही आहे, खाली आहे, बसायला तर आरामात भेटेल. हा इकडे संगमेश्वर डब्यामध्ये भरपूर गर्दी करतात. हा डबा, हा डबा, हा डबा.
अरे एका एकान चला, एका एकान चला. झुंबड उडाले नुसते चढायला. सगळ्यांना बसायला भेटेल. सध्या गर्दी करते, घाई करताय सर्व. हे तर काय झाले कोकण कन्या भेटलं का बसायला? भेटलं
तिकडे माझी फॅमिली.
होय काय? तर मामी इथं बसले व्यवस्थित. बसलेस ना व्यवस्थित? हा निवांत बस, जरा पाठी पुढे बसायला भेटलं. हा आता झोपा म्हणावं. फणस भरपूर गर्दी आहे आज. रिझर्वेशन आहे. पहिले भांडतायत कशाला? होय काय? सावर्ड्याला गाडी आले सात वाजून पस्तीस मिनिटाने. चिपळूणला गाडी पॅक होईल वाटतं मजबूत. आणि आरवली सावर्ड्याला पण बरेच जण चालले आहेत. म्हणजे आता चिपळूणला हालत खराब, म्हणजे मला वाटतं खाली वगैरे पूर्ण पॅक होईल. गाडी पण उशिरा चालली, अर्धा तास उशिरा आहे. कांदा भजी समोसे आले. चिपळूणचा वडापाव पण येईल थोड्या वेळात. आठ वाजले आहेत आणि चिपळूण आलं आहे. भयंकर गर्दी आहे. खेडला तर अजून होईल, पण चिपळूणला पण आहे. चिपळूणचा एक स्पेशल डब्बा पण आहे, पण या डब्यात पण लोक चढणार. मानाने चिपळूणला एवढी लोक इथे या डब्यात तर नाही चढलेत. हा आता येत आहेत, आता येत आहेत हळूहळू. चिपळूण डब्बा पॅक झाला की लोक येतील.
जायला आहे काय?
याच्या पाठचाच चिपळूण डब्बा आहे.
अरे भरू दे तरी तो डबा.
आणि झाली गर्दी ऑलरेडी झाली.
आपली कशी हालत झाली होती.
कोकणातल्या डब्यात चायनीज भेल आले.
काय प्राइस आहे हो? वीस रुपये चायनीज बेल. लहान पोरांची मजा आहे. चायनीज बेल म्हणजे काय नुसतं जीव की प्राण. साडेआठ वाजलेत. चिपळूणला असं वाटलेलं भरगच्च होईल, म्हणजे आहे बऱ्यापैकी घरी, पण ठीक आहे.
कांदा भजी, ए भजी घ्या भजी, ए गरम गरम कांदा भजी, ए कांदा भजी.
Konkan रेल्वेचा प्रवास म्हणजे भरपूर काय खायला प्यायला, लहान मुलांची मजा आहे बघा. सगळं काय लोणावळा चिकी, आवळा, बडीशोप,
या गोड आवळा, आंबावडी या, चिक्की या, जेली या रे.
झुंबड उडाले. चहा प्यायला या.
चायनीज बेल पण नाही.
वर वर आल्यावर काय भेटत नाही, खाली बसायला लागतं. खाली या मग. चिपळूणचा वडापाववाला काय कोण आला नाही, पण खेडचे वडापाववाले आलेत. नऊ वाजून पाच मिनटं झालेत, दिवाण खवटीला आलो आहे. दहा वाजून दहा मिनटं झालेत, मानगावला आलो आहे. साडेबारा वाजलेत, पावणे एकपर्यंत पनवेल येईल. पनवेलला पण किती जण उतरणार ते काय माहिती नाही. पूर्ण एकदम खचाखच अशी भरलेली गाडी आहे. बहुतेक बहुतेक पनवेलला होईल खाली. पनवेल ना? Bye bye. आता कधी गण गणपतीमध्ये? ओके. बहुतेक बहुतेक गाडी खाली होईल वाटतं पनवेलला. पावणे एक झाला आहे, तशी गाडी वेळेत आहे. बारा सत्तावीसचा टायमिंग आहे, एक पंधरा ते वीस मिनटं उशीर आहे गाडी.
चल बाय बाय, भेटू लवकर काहीतरी. Bye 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 bye.
Panvel आलं, आम्ही घरी चाललो आता.
जावा सावकाश जावा. मामी कुठे आहे? Bye bye. पनवेलला निम्मी गाडी आता खाली झाली आहे, बाकीचे आता दिवा. तर दिवाला उतरूनच आपल्याला अडीचची गाडी पकडायची आहे वसई. एक वाजून चाळीस मिनटं झाले आहेत, फायनली आलेले आहे दिवा. चल प्रवास कसा आला?
मस्त झाला. आता कोणती वसई दिवा
हां वसई भेटेल ना आता, अडीचची आहे ना, वेळ आहे अजून बराच.
भेटेल गाडी. तुम्ही काय नालासोपारा, आम्ही नायगाव.
नालासोपारा नाही गाव ना, तीच पकडायची आहे. खाली झाली पूर्ण गाडी. अरे शेवटचा स्टॉप असतो आणि ही गाडी संध्याकाळी किती सहा वाजता ना, स पाच पन्नास, हां पाच पन्नासला परत जाते रत्नागिरीला.
सहा पन्नास नाही, पाच पन्नास.
तर बरेच जण लवकर येऊन इथे सीट पकडतात. चांगली गाडी आहे, म्हणजे हे दिवाच्या आसपास जे लोक आहेत त्यांना तर खूपच चांगली आहे. चला आता आपल्याला दोन तेहतीसची आहे वसई, ती पकडायची आहे.
बरी आहे ही गाडी.
हां, समोर सगळ्यांना बरी पडते आणि पुढ हां होय होय आणि पुढच्या रूटला पण बरी पडते ना.
रात्री बसण्यापेक्षा ह्या गाडीला निदान होप्स तरी असतात की बसून तरी येऊ.
मगाशी आपण रत्नागिरी दिवा गाडीने आलो, ती लागले प्लॅटफॉर्म क्रमांक आठवर आणि आपण आलो आता प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर. तर इथे जी आपली दिवा वसई गाडी आहे ती अडीच वाजता टायमिंग आहे तिचा. तर आज थोडं बहुतेक उशीर होईल, एम इंडिकेटरला उशिरा दाखवत आहे. दोन वाजून चाळीस मिनटं झालेत, फायनली गाडी आले. आज उशीर आहे दहा मिनटं गाडी. तर प्लॅटफॉर्म क्रमांक सहावरून गाडी निघते वसईसाठी, दिवा वसई, दुपारी अडीच वाजता. बसायला भेटलंय बाबा, सुटेल तेव्हा सुटेल. उशीर आहे. अरे लगेच सुटली, लगेच सुटली गाडी, थांबली नाही. एवढी गर्दी नाही, म्हणजे बाहेर वाटत होते तेवढी नाही आहे. सर्वजण निवांत बसलेत. जुहूचंद्र उतरणार ना?
हा, आम्ही जुजंत्रा झाली बिन.
ओके, जा चौकात जा. होय, गणप गणपतीला <laughs> चल. तर ॲक्च्युली आता जुचंद्र आलं आहे. तर मित्र ते ॲक्च्युली राहतो नायगाव ईस्टला, पण त्यांना इथून पण बरं पडतं. आता हा वसईला जाणार, वसईवरून परत नायगावला जाणार, ते फिरत येण्यापेक्षा इथून डायरेक्टली जाणार बोलतोय. गाडी एकतर उशिरा निघाली आणि त्याच्यामध्ये आत्ता इथे कामन रोड ते जुचंद्र याच्यामध्ये आहे ना साधारण मला वाटतं वीस पंचवीस मिनटं थांबली होती, का ते काय माहिती नाही. साडेचार वाजता पोहोचलो फायनली वसईला. तर आता वसईवरून नालासोपारा आणि मग तिथून घरी. सगळी ट्रेन खाली झालेली आहे आणि परत ती भरेल पण, कारण वसईला बरेचसे जे कामाला वगैरे येतात किंवा संध्याकाळची जी दिवा रत्नागिरी गाडी आहे ती पकडण्यासाठी पण या गाडीला बरेच जण असतात. चला आता परत वसईवरून नालासोपारा जाणं पण टास्क आहे, कारण उशीर झाला आहे. तर ऑलरेडी त्या गाड्यांना गर्दी असणार. ठीक आहे, एक स्टेशन आहे, निवांत जाऊया. अवनी मयुरी पण घरी वाट बघतायत, अवनी एकदम खुश होणार.
गर्दी होईल, खाली होईल ना.
गावाकडचे सगळे चाकरमाने आहेत आणि आंबे फणस सगळं काय घेऊन प्रत्येकजण आला आहे मुंबईला.
हो नी, हां उठली? हां
तुम्ही कुठे गेले?
गावी गेलेलो ना. हम्म लगेच आलो.
लगेच आले.
थांब.
छान.
जिशम. झोपली नाही तू?
झोपली.
मा लगेच उठली का? शुभ सकाळ मंडळी. तर काल आपण संध्याकाळी घरी आलो गर्दीतून, भयंकर गर्दी. Konkan railway ॲक्च्युली ट्रेन आहेत ना वाढल्या पाहिजेत, म्हणजे पॅसेंजर ट्रेन वाढल्या पाहिजेत. तशा खेड, चिपळूण, रत्नागिरी अशा मेन मेन स्टॉपला बऱ्यापैकी ट्रेन आहेत, पण जी मधली स्टॉप्स आहेत त्यांना ट्रेन नसल्यामुळं गर्दी मग या दोन तीन गाड्या आहेत. सकाळची ही दिवा पॅसेंजर, दुपारची दिवा पॅसेंजर किंवा मग रात्री तुतारी आणि कोकण कन्या, ह्या चार गाड्याच आहेत इकडून जायला पण तिकडून यायला पण. असो, प्रवास करत करत घरी आलो आहे. कलावनी पण खुश झाली घरी आलो तर. तर चला मंडळी, आता मुंबईला आलो आहे, थोडे दिवस राहणार. काम आपलं घराचं पुढचं जे प्लास्टर लादीचं वगैरे ते पण लवकरच चालू होणार आहे. तर ते परत गावी जायचं आहे. आता जरा ऑफिसचे काम आवरतो आणि त्याच्यानंतर मग गावी जाऊ. तर चला म्हणजे हा ओव्हरऑल व्हिडिओ होता प्रवासाचा. प्रवास किती खतरनाक होतो आहे सध्या. आता एक गेल्या आठवड्यातच तुम्ही मुंब्राची स्टोरी ऐकली असेल. मुंब्र्यामध्ये पण दोन लोकल आपल्या मुंबईच्या बाजूबाजूने गेल्या आणि लटकलेली जी बिचारी माणसं होती त्यांना बॅग लागल्यामुळं जीव गमवावा लागला. ॲक्च्युली माणसाचं असं झालं आहे ना, आज आपण सकाळी बोलतो आहे, संध्याकाळचं कोणालाच काय माहिती नाही आहे. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो म्हणजे की आयुष्याला जेवढं छोटे छोटे क्षण आहेत ते एन्जॉय करायला शिका, सर्वांशी प्रेमाने बोला, हसत खेळत राहा, कारण आयुष्य खूप छोटं आहे. म्हणजे आत्ताचं जे आयुष्य आपण जगतोय ना ते कोणालाच माहिती नाही की किती आहे आणि केवढं आहे. असो मंडळी, आयुष्य म्हटलं त्या गोष्टी व्हायच्या. चला आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.